BalajiNagar Katraj प्रभाग क्रमांक 38 मधील काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार विजया कैलास भोसले यांनी गेली 15 वर्ष नागरिकांमध्ये जाऊन भरपूर कामे केलेली आहेत. पाहुयात त्यांनी मतदानाचे केलेले आवाहन काय आहे, काय म्हणाल्या विजयाताई.
पुणे महानगरपालिकेची निवडणूक आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे. या निवडणुकीला जवळजवळ 4 ते 5 वर्ष उशीर झालेला आहे. आपण गेली 8-10 वर्ष, त्यापेक्षा जुने पण आपण काम करताय समाजामध्ये होतो, त्यावेळेला जी काय केलेली कामं आहेत तुम्ही त्या कामासंदर्भात थोडंसं सांगा, तर काय कामं केलेली आहे. आता तुम्ही जे काय तिकीट घेतलेलं आहे, काँग्रेसचं तिकीट घेतलेलं आहे, तुमचे निशाणी पंजा आहे, तर आपण जे केलेली कामं आहेत आणि आपल्याला फिरताना नागरिकांचा काय अनुभव येतोय? काय अनुभव?
नमस्कार, मी विजया कैलास भोसले जगताप. मी गेली बालाजीनगरमधून गेली 15 वर्ष काम करत आहे आणि मी भाजपतर्फे काम करत होते की भाजपनी मला पुणे शहर उपाध्यक्ष पद देऊन मी आतापर्यंत आणि खडकवासला मतदारसंघाची प्रभारी म्हणून मी काम पाहत होते. आणि ऐन वेळेस आमचं तिकीट नाकारल्यामुळं आमचं तिकीट नाकारल्यामुळं आम्ही जे कामं केली होती बालाजीनगरमधून, तर तिथील आमचे सर्व मतदार आणि माझे सहकारी सगळे होते, त्यांनी माझ्या घरी येऊन की ताई तुम्ही ह्या वेळेस माघार घ्यायची नाही, तुम्ही ह्या वेळेस उभेच राहायचं आहे. कारण का त्या सहकाऱ्यांचा मला एवढा सपोर्ट होता की मी तळागाळात जाऊन जी कामं केलेली आहेत त्यामुळे सहकारी म्हणले की तुम्ही कुठल्याही पक्षाचं काम करा पण तिकीट आणा आणि आम्ही तुमच्या पाठीमागं उभे राहू. आणि त्यांच्या ज्या 2-3 दिवस आमच्याकडं फोन मेसेज, आमच्या घरी रात्री 2-2 3-3 पर्यंत बसणे, ह्या सर्व गोष्टींमुळं आम्ही काँग्रेस पक्ष निवडला आणि आमचं पण दखल काँग्रेस पक्षाने घेतली, कारण का आमच्या कामाचा आढावा पाहून काँग्रेस पक्षाने आम्हाला एबी फॉर्म दिला आणि मग आम्ही ठरवलं की काँग्रेस पक्षानी आपण निवडणूक लढवावी आणि मग आम्ही तिथून प्रचार करायला सुरुवात केली.
तुम्ही जे काही काम करत होते त्या कामानंतर तुम्हाला तिकीट नाकारलं गेलं, परंतु ते तिकीट मिळायच्या अगोदरच तुम्ही हा जो प्रभाग नंबर क्रमांक 38 आहे हा पिंजून काढला होता.
हो. हो.
आणि पिंजून काढल्यानंतर राहिली ती औपचारिकता राहिलेली होती, फक्त तिकीट मिळण्याची.
तिकीट मिळेल.
तर तो जो काही आपण प्रचार त्यावेळेला करत होते, तर त्यावेळेला एक पक्ष म्हणून किंवा एक विजयाताई भोसले जगताप हे जे काय हे म्हणून पण तुम्हाला प्रभागामध्ये चांगल्या प्रकारे ओळखतात.
हो.
कारण वेळोवेळी तुम्ही बरीचशी कामं केलेली आहेत, आंदोलनं केली असतील, काही ठिकाणी त्या बोगद्याजवळ पण गाड्या वगैरे उभ्या राहतात, ती पण कामं केलेली आहेत.
हो.
तर पक्ष ज्या वेळेला तुम्ही काँग्रेस निवडला त्यावेळेला मतदारांनी तुम्हाला काय सांगितलं गेलं, त्यांनी काय आश्वासित केलं, त्यांनी पक्ष म्हणून मतदान करणार आहेत का विजयाताई भोसले म्हणून मतदान करणार आहेत, त्याबद्दल थोडंसं सांगा.
काय आपण प्रभाग 38 मध्ये आपली एक महिला बचत गट आहे, महिला बचत गट, एक महिला सेवा सहकारी संस्था आहे, एक अमृतेश्वर फाउंडेशन आहे आणि ह्या मार्फत आपण महिला म्हणून आपण आहे ना, आणि एक दिशा फाउंडेशन पण आहे आपल्याकडं. दिशा फाउंडेशन म्हणजे एक महिलांचे जे घरगुती प्रॉब्लेम असतात त्याच्यासाठी आपण एक वकील आहे आपल्या ऑफिसला, लीगल, हा म्हणजे काही प्रॉब्लेम असले तरी आपण तिथं ते प्रॉब्लेम आपण मिटवण्याचे प्रयत्न करतो.
लीगल
हेही आमचं काम चालू असताना आम्ही तळागाळात म्हणजे अगदी रात्री 12-1 वाजता म्हणलं तरी आम्ही तिथं काही झोपून, म्हणजे अगदी झोपून, म्हणजे पक्ष हा कोणी पाहिला नाहीये त्याच्यात, पक्ष नाही, फक्त विजयाताई भोसले एवढंच पाहिलं त्यांनी.
झोपून काम केलेलं आहे.
आणि विजयाताई भोसले म्हणून या नावाने तिथे माझी ओळख झाली कामाच्या स्वरूपात. आणि बालाजीनगरमध्ये पूर्ण म्हणजे आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात कामं केलीत ना महिला म्हणून, की त्या लोकांना फक्त विजयाताई भोसले हेच पाहिजे होतं. म्हणजे त्यांना पक्ष कुठलाही असो, म्हणजे अपक्ष उभे राहिले तरी त्यांचा आपल्याकडं ओढ होता की नाही ताई तळागाळात पोचलेल्या आहेत, रात्री 24 तासात कधीही ताईंना फोन केला तरी ताई फोन उचलतात आणि कामाला येतात. असे नाही की पाण्याचे प्रॉब्लेम असू दे, 7 वाजता, पहाटे 6 वाजता, कोरोनाच्या काळात ताईंनी भरपूर मदत केलेली आहे आम्हाला. म्हणजे असे प्रत्येक ह्या 15 वर्षात जे काही असेल आपण तळागाळातल्या लोकांपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. फक्त एवढंच की आपल्याला नाकारलं म्हणून आम्ही खचून न जाता आमच्या बालाजीनगरमधले सगळे आमचे सहकाऱ्यांच्या सपोर्टमुळे आम्ही आता काँग्रेस पक्षाकडून उभे राहिलेलो आहे आणि त्यांचा सपोर्ट आहे म्हणून मी आता म्हणजे खूप छान माझा प्रतिसाद खूप छान मिळतोय सगळ्या भागातून. कारण का आपला कामाचा आढावा पूर्ण बालाजीनगर आणि आता नवीन प्रभागात पण पोचलेला आहे, त्यामुळे आपल्याला भरपूर काम करण्याची हे आहे, संधी पण आहे.
प्रभाग क्रमांक 38 हा जर कधी आपण पाहिलं तर ही उपनगर जी आहे ही पुणे महानगरपालिकेमध्ये येऊन 22 वर्ष झालेली आहे. त्या अगोदर जर कधी आपण पाहिलं तर या ठिकाणी काँग्रेसचं बरंचसं प्राबल्य होतं. या ठिकाणावर प्रतिनिधी पण बरेचसे गेलेले आहेत आणि आता तुम्ही बऱ्याच वर्षानंतर हे भाजप याचं काँग्रेसचं तुम्हाला तिकीट मिळालेलं आहे. या तिकीट मिळाल्यामुळे ही जी जुनी जाणती लोक आहेत, जुने मतदार आहेत, या ठिकाणी काही पदाधिकारी पण असतील, त्या पदाधिकाऱ्यांचं आपल्याला कसं सहकार्य लागतंय ते आपण सांगा.
सर्व पदाधिकारी, काँग्रेसचे नेते, काँग्रेसचे पदाधिकारी, जेव्हा आम्हाला ही उमेदवारी जाहीर झाली तेव्हा आम्ही प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचलो. म्हणजे आम्ही जेवढा प्रयत्न करतोय तो आम्ही घरोघरी पोहोचण्याचा तो आमचा चालू आहे प्रयत्न. आणि आम्ही तळागाळात तळागाळात जी कामं केलेली आहेत त्या ह्याच्यावर आम्ही आता सध्या म्हणजे आम्ही तळागाळात जाऊन जी कामं केली, परत पदाधिकाऱ्यांचा, परत ह्या आपल्या मतदार, आमचे सगळे BalajiNagar Katraj येथले सहकारी यांच्या मुळे जे आम्ही आता काँग्रेसची उमेदवारी घेतलेली आहे त्यामुळे आम्हाला त्यांचा खूप पाठिंबा आहे. आणि हे सांगते की मी यावेळेस नक्कीच आपल्या इथं काँग्रेस हाताचा पंजा नक्कीच जिंकून येणार आहे. आणि जी काँग्रेसने आमच्यावर जी विश्वास दाखवलाय आणि जी संधी दिलेली आहे आम्हाला, त्याचा आम्ही नक्कीच सोनं करू. आणि येथील मतदारांना एवढंच सांगणं आहे की आम्हाला भरघोस मतांनी हाताचा पंजा याला विजयी नक्कीच करा. आम्ही कायम तुमच्या सोबत राहू. नमस्कार.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.